नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Kata Kirr. महायुतीतल्या जागावाटपावर चर्चा गाजत असताना काल मध्यरात्री छत्रपती संभाजीनगरात अमित शहा यांच्या उपस्थितीत मोठी बैठक पार पडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस या बैठकीला उपस्थित होते. काय ठरलं या बैठकीत? कोणाला मिळणार किती जागा? चला तर जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही बैठक झालेली आहे जागा वाटपाच्या मुद्द्यावर. अमित शहा यांनी स्पष्टपणे सांगितले की भाजप 160 जागा लढवणार. या बैठकीत भाजपच्या हायकमांडने स्पष्ट केले की ज्या आमदारांकडे स्टँडिंग आहे त्यांचीच जागा त्या पक्षाकडे राहणार. आता या बैठकीत मुख्य प्रश्न आहे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना नेमक्या किती जागा मिळणार? भाजपचं सूत्र आहे शिंदेंना 80 आणि अजित पवार यांना 40 जागा मिळाव्यात. पण हे ठरवताना भाजपने त्यांचं गणित ठरवले. उदाहरणार्थ, आता या बैठकीत मुख्य प्रश्न आहे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना नेमक्या किती जागा मिळणार? भाजपचं सूत्र आहे शिंदेंना 80 आणि अजित पवार 40 जागा मिळाव्यात. पण हे ठरवताना भाजपने त्यांचं गणित ठरवले. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर 2019च्या निवडणुकीत शिवसेनेच्या 56 आणि राष्ट्रवादीच्या 54 जागा होत्या. पण आता त्यांची स्थिती वेगवेगळी आहे. त्यामुळे शिंदे आणि अजित पवार यांना नमतं घेण्याची वेळ आली आहे. भाजपचा आग्रह आहे की 105 + 39 + 40 म्हणजे 184 जागा महायुतीतल्या तीन पक्षांनी आधी वाटून घ्याव्यात. मग उरलेल्या 104 जागांमध्ये वाटप ठरवावं. यामुळे भाजपने आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांची मागणी आहे की राहिलेल्या 73 नाहीतर 104 जागा धराव्यात आणि 160 जागा भाजपकडे जाव्यात. आता एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचं काय म्हणणं आहे? शिंदे यांना मराठवाडा आणि कोकण भागात जोर मिळाल्यामुळे त्यांनी 80 जागा आग्रह धरला आहे. त्यांनी मुंबईतही ठाकरेंना सामोरे जाण्याचे धोरण आखलं. पण अजित पवारांच्या बाबतीत हे जरा कठीण आहे. अजित पवारांकडे 40 आमदार असले तरी 54 जागांचा आग्रह धरणं त्यांना जड जातंय. तर मित्रांनो, एकंदरीत ही लढाई एकनाथ शिंदे, अजित पवार आणि भाजपमधील जागाच्या वाटपावरून कशी रंगते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणाला किती जागा मिळणार? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.